आता नॉनस्टॉप खातोय हा कधीपासून. आज आमचा डॉन डॉन नाही राहिला. फ्रेंड्स, एक प्रॉब्लेम झालाय आमच्या या मॅडमला, ते चिकन तोडायचे नाही, तुकडे करायसाठी तिला. आता ही मी इथे शेकोट्या पेटवले. आता ही खिडकीत काय चलो खाने खाओ सब लोग मोमोज. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आजचा हा संध्याकाळचा ब्लॉग आहे. आज आम्ही संध्याकाळची आपली देवपूजा वगैरे झालेली आहे आणि पोरांना नाश्ता पाहिजे, तर विचार केला की आज मोमोज बनवूया. बऱ्याच दिवस बनवले नव्हते मी, तर आज मोमोजची रेसिपी बनवणार आहे मी. आणि बाहेरून आणून खाण्यापेक्षा घरातले मोमोज थोडे हेल्दी असतात आपले, तर मी आज चिकनचे मोमोज बनवायला घेते. तर मी तुम्हाला माझ्या पद्धतीने कसे बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आजचा हा ब्लॉग आपण इथे स्टार्ट करूया आणि मोमोज बनवायला घेऊया. मी कसे कसे बनवते ते तुम्हाला दाखवते आणि आम्ही काय काय मज्जा करतो थोडीफार ते पण तुम्हाला दाखवते. चला मग. तर आता आपण चिकन मस्त धुवून घेतले आणि ते काही जण कच्चा करतात ना मोमोजमध्ये टाकून, ते मला आवडत नाही, तर मी त्याला उकडून करणार आहोत. तुम्हाला दाखवते मी माझ्या पद्धतीची रेसिपी. तर आता आपण इथे पाणी गरम करत ठेवलेलं मी अगोदरच. आता त्याच्यामध्ये आपण चिकन टाकून देते त्याच्यात. हा बघ, आपल्याला काय नाही, त्याला थोडासा शिजवायचा आहे. थोडासा मीठ टाकूया, म्हणजे जरासा त्याला आतमध्ये मीठ गेला तर जरा चव लागेल त्याला. हा असा उकडलेला पण खायला लय भारी लागतो हा का. आता आपण इकडे मैदा घेते मी आणि थोडासा मीठ टाकूया त्याच्यामध्ये आणि याला मस्त घट्ट मळूया. जान्हवी, तू मळते का ग पीठ? ये ना, तू मळ ना. अजून टाकू का थोडासा पीठ? बस का बघ, बस होईल ना?
बस होईल.
हा मग तू मळ चल. तर फ्रेंड्स, आता आपण इथे हे क्रशिंग करायला घेऊ. अद्रक, लसूण आणि मिरची. मी मिरचीचं प्रमाण कमी घेतलंय कारण का आम्हाला काय तिखट जमत नाही. आणि आपला कांदा पण क्रश करून घेऊया. आणि इकडे चिकन होतंय तोपर्यंत आपला क्रशिंगचं काम होऊन जाईल. आणि इकडे जान्हवीने आपला पीठ मळायला घेतलाय, तर मी स्टार्ट करते. तर फ्रेंड्स, आता आपलं सगळं क्रशिंग वगैरे झालंय आणि मी यांना बघा काय दोन माणसं लावलेत मी कामाला माझी, तुम्हाला दाखवते मी त्यांना. ही बघा, ही आपली दोन माणसं आहेत, त्यांना मी ते चिकन थोडं क्रश करायला सांगितलंय. मी असं बनवणार आहे बघा. आणि ही मॅडम ही बघा, ही अभ्यास करते, तर तिला मी सध्या नाही घेत व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, एक प्रॉब्लेम झाला आहे आमच्या या मॅडमला, ते चिकन तोडायचे नाही, तुकडे करायसाठी तिला भरपूर इंटरेस्ट आहे. म्हणजे काय आहे, तिला हा बघा हा चिकन घेतला नाही यांनी करायला, तर तिला तो बारीक करायचा आहे. ती पण बोलते मला पण, त्यासाठी तिचं रडून पण झालं आहे मॅडमचं आमच्या. हा बघा, तर या आता करायला ये, बस इथे आता बस, चल ज्यांनी सरकतो तिकडे.
ये बस खाली.
तिचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, त्यांना दोघांनाच का करायला सांगितलं, मला का नाही करायचं. म्हणजे आमच्याकडे कामं करायला माणसं भरपूर आहेत बघा, आणि जाम हौशी आहेत. तर आता हे आपलं, तर फ्रेंड्स बघा तिघं जणं कसे करतायत मस्तपैकी, आणि फुगलेली मॅडम पण करते काम. जर तुम्हाला काय काम बिम करायचं असेल तर तुम्ही मला सांगू शकता, मी या दोघांना पाठवून देईन, खास करून आमच्या मॅडमला. तर ह्यांचं होऊ दे तोपर्यंत मी इकडे आपला तेल तापत ठेवलेलं आहे बघा. तर आता त्याच्यामध्ये मी सगळं जिन्नस टाकते, अजून तापला नाही आहे, तापतोय. तर वन टू थ्री स्टार्ट. जरा जास्तच टाकते, थोडे स्पायसी पण होईल, मी मिरच्या कमी टाकल्यात ना कारण. आणि इकडे हा कांदा जरा सॉटे करूया आपण. अजून एक गोष्ट ॲड केली मी याच्यात, शिमला मिरची टाकली ही. शिमला मिरचीमुळे थोडी चव मस्त येते. हे बघा इकडे यांचं खायचं काम पण चालू झालं आहे. त्यांना ते उकडलेलं चिकन खायला पण जाम आवडतं. हे बघा हे लोक एकीकडे खाऊन पण मोकळे होतील आणि तो चिकन अर्धा करून ठेवतील आता. हे बघा, हे बघा, यासाठी हिला तोडायचा असता का. ऑलमोस्ट आपला होत आलेला आहे. आणि इकडे आपला हे पण आपल्याला काही जास्त शिजवायचं नाही, थोडं थोडं शिजवायचं आहे, कारण आपण आपला चिकन मोमोजमध्ये म्हणजे आपले वाफणारच आहेत असे पण. बघा यांचं खाऊनच चालले हा का.
पागल.
इथे दाखवते तुम्हाला मी, हे बघा छान होतो असा. आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेऊया. पहिले तर आपला सोया सॉस, तुमची क्वांटिटी असेल तेवढा टाका तुम्ही, मी अंदाज पंच टाकते, येत पण नाही येत. थोडासा ग्रीन सॉस, मीठ कमीच टाकणार आहे कारण चिकनमध्ये पण टाकलं आहे आणि सोया सॉसमध्ये पण असतो ना, म्हणून थोडं कमीच टाकूया आपण.
थोडासा परतते. एक चिकनच्या पीसमध्ये कलेजी आलेली, तर मी तिला फ्राय करत नाही, म्हणजे भाजते. तर आता हिला जरासं मीठ टाकूया आपण. एक दोन तीन मिनिटं असंच ठेवूया, याला राहू द्या असंच, मग नंतर त्याला लगेच भाजून घेऊया. आपला टोमॅटो केचप थोडासा आणि त्याच्यात आता आपला जाईल हा चिकन.
थोडंसं खायला ठेवू का?
आता खाली टाकला सगळा, ते अजून पण खायला मागते ही, पण मी टाकून दिला ऑलरेडी. आणि याला फक्त थोडासा एक दोन तीन मिनिटं फक्त असंच घाटलायचं आहे, तर तो आपला होईल. मग आपली फिलिंग तयार झाली समजावा. आणि इकडे आपल्या जान्हवी मॅडमनी लाटायला पण घेतले, तिला पण घाई झाली, कधी एकदा मोमोज खाते. तर फ्रेंड्स, त्या मॅडमनी बघा इथे काय करून ठेवलंय. आता ही मी इथे शेकोट्या पेटवल्या, आता ही खिडकीत काय शेकोटी पेटवायची जागा आहे का? हा, काय करायचं सांगा हिला. तर जाऊ द्या, तिच्याकडे आपण दुर्लक्ष करूया, ती काय ऐकणार नाहीये. तर आता आपण इकडे आपला हा पॅन ठेवूया ह्याच्यावरती, आणि ही कलेजी आपली मी मीठ लावून ठेवलेली ती ह्याच्यावरती टाकते आणि ती जराशी होऊ दे, थोडी भाजून होऊ दे. इकडे आपला हा पण झालाय, कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे, टाकते मी. हे बघा, आता तुम्हाला वाटेल ही झटपट रेसिपी, पण झटपट नाहीये, थोडा टाइम लागतो, पण खायला छान लागते अशी. आणि परत बोल, काय बोली बघ, हिला अजून पण हिला अजून पण पाहिजे म्हणजे खायला. तर आपण यांना थोडासा खायला देऊया दोघींना, यांच्या दोघींवर दया करूया. बंद करू ना ग.
नाही नाही नाही. दे चल.
तर तुम्ही बघू शकता, हा बघा मस्त वाफाळलेला आहे चिकन. तर हा खायला ना एकदम ज्युसी लागतोय. आपण त्याच्यात सगळे शेजवान चटणी वगैरे टाकलेत ना, तर लय भारी लागते. हा असा पण खायला भारी लागतो स्टार्टर सारखा. घे जान्हवी, तू पण खा, घे घे, enjoy कर.
My spoon.
तर आपली कलेजी बघा वन साइड होत आली आहे, तर मी तिला आता जराशी पलटी मारते. हे चिपकली रे यार. आता बाबू धर रे जरा हिला खालून. हम्म. हे बघा आपली जास्त चिपकली रे, लगेच पलटी करायला पाहिजे होती.
कुठली माझी?
काय नाही, चल होऊन जाईल, कडक होऊ दे जराशी मस्त. फ्रेंड्स, आपलं सगळं हे झालेलं आहे. आणि ह्या मॅडमनी मोमोज बनवायच्या अगोदरच हे बघा अशीच खायची सुरुवात केली, त्यासाठी तिचं रडून पण झालंय. आणि आता हिनी शेकोटी इथे पेटवली बिनकामाची, पण त्याच्यामुळे मला जाम गरम होतं इथे. माझ्या मते विझवावा. आणि जान्हवी आपली पाऱ्या आहेत ते तयार करते, तर मी आता तिला मदत करते एकीकडे.
आता एक काम कर, तुला आत्मा दे.
आता
तो खाली बोलत होती पोरी.
कोणला कोण बोलवते?
तुझी फ्रेंड, तुझी बहीण
कोण कोण?
अतुल.
हो ना, तिकडे ललीची पण खाल्ली आहे बाबू पप्पानी.
काकी.
आणि हे बघ, हे पण हे बघ
हे बघ.
पप्पा बघ कसं खातोय बाबू. अजून आपला छोटा डॉन आला नाहीये. हा
कोण छोटा? ओ निष्ठावान.
निष्ठा
मम्मी बस.
नाही तर हा बस, नाही तर मग समजा बाजार खपला.
पटापट कर.
कर ग पटापट कर, पटापट कर. स्पीड वाढला मॅडमचा आमचे.
अरे हा आहे इन्स्टा.
बघा आमची पोरं पटापट लाटते, मला करंजा बिरंजा करायला मदत करता आमची एवढीशी पोरगी.
मम्मी आता पप्पा काय बोलले ऐकलंस?
हा काय
आजच्या दिवस खाली खेळायला चाल.
कशाला परीक्षा आहे ना?
अशीच पप्पा बोलले उद्या तर सुट्टी आहे.
मग आता मोमोज बनवते आपण, मग मोमोज खाशील कधी तू?
मी बोल
आम्ही संपवून टाकू सर्व मोमोज.
ती बघ चाची ते सगळे खायला तयार आहे.
ह्याला पाठ बोलवायला पाठव मला, मी जाते खाली खेळायला. मोमोज होतील आता आठ वाजेल, मोमोज होतील नऊ वाजता.
आठ नाही वाजले, सात वाजले. हा आणि मग मोमोज होतील साडेसात वाजेपर्यंत, अर्ध्या तासात.
मी जाते,
म्हणजे हिला फक्त खेळायला जायचंय जान्हवी.
हा, जाऊ दे मग, आपण खाऊन टाकू.
जाऊ दे ना, जा जा, आमचं आम्ही खाऊन टाकू जा.
मी येईल. बाय.
फ्रेंड्स, आपला एक पार्टनर गेलेला आहे लाटणारा, पण काय नाही आपलं झालेले आहे. जाऊ दे चला, तिला जरासं खेळू दे.
हा एक नंबर झालेत बघ, शिजले शिजलेत. चलो खाने खाओ सब लोग मोमोज. चटके लागतायत हाताला आणि मोमोज खायचे आहेत ना. हा मोमोज आता रेडी झाले ते बघा, मी अशी सजवली आहे डिश. तर आता मी एक बाईट घेऊन बघते. मला मेयोनीज आवडतो म्हणून मी त्याच्यावर खाणार आहे. लय भारी लागतात, बाहेरपेक्षा तरी चांगलेच. चला कुकुरा वगैरे सगळ्यांना बोलव, मग आपण खायला बसूया सगळेजण. हां फ्रेंड्स, हे मोमोज चालले आपले खालच्या घरात. कोणाला घेऊन चालला रे?
तुला.
आज तुला घेऊन चालला यो.
आणि ते पण आहे.
हा मध्ये आंटीला पण देत जा. आणि इकडे आमची निष्ठा बेबी. आज आमचा डॉन डॉन नाही राहिला ना. तर फ्रेंड्स ह्यावेळी बघा खायला घेतलंय, त्यावेळी पण त्यांची भांडणं चालू आहेत. तर चला आता आम्ही घेतलेत मोमोज खायला. आई खाऊन बघता का जरासा? थोडासा बाहेरचा खात जावा ना. आमच्याही बाहेरचा काहीच खात नाही का, काहीच म्हणजे काहीच नाही खाता का, एवढ्या चांगले आहेत. गरम गरम चिकनचे मोमोज खायची मजाच वेगळी आहे.
जेवणार
हा.
हम्म.
जेवणार ना?
जेवेल ना पाणी जेवलो.
आणि स्वतःच्या हाताने करून खायची मजा पण वेगळीच आहे. म्हणजे आपणच बनवायचं आणि आपणच खायचं ते पण अजून भारी लागतं, आपली मेहनत असतं ते. तुम्ही पण या खायला सगळ्यांनी. आता नॉनस्टॉप खातोय हा कधीपासून. याने जेवढं खाल्लं तेवढं कोणीच नसतील खाल्लं. काय रे संपले, आता दोनच राहिले, आता तुला कुठून देऊ? ए निष्ठा,
चालतंय बोलतो.
निष्ठू ये खायला ये ये.
जा खाऊ. हम्म.
तब्येत बिघडली ना तिची आज,
झोपेच्या डोळ्यावर.
आज तिची जास्तच तब्येत बिघडली. आपले मोमोज आता खाऊन झालेले आहे. आपला नाश्ता पूर्णपणे पेट भरके हो गया आहे आणि एकदम सगळे मस्तपैकी ताव मारून खाल्ले, बऱ्याच दिवसातून बनवले तर. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा इकडे बघा कसा काम. तर असे आपले मोमोज आता खाऊन झालेले आहेत. तर अशीच दुसऱ्या कुठच्या तरी नवीन ब्लॉगमध्ये आपण परत भेटू.
पण प्लीज तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर मला लाईक, शेअर, सब सबस्क्राईब केलं नाही तर मला मोटिवेशन भेटणार नाही व्हिडिओ बनवायची. मला असं वाटतं की बनवू का नको बनवू, का कोणी मा माझ्या व्हिडिओला बघतोय की नाही बघत म्हणून. तर कृपया तुम्ही माझ्या व्हिडिओला बघा. जर माझ्या काही चुका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये पण सांगू शकता. मग मी ती चूक सुधरवण्याचा पण प्रयत्न करेन, कारण नवीन नवीन आम्ही ब्लॉगिंग करतो आहे, तर थोड्याफार काय जास्तीच्या चुका होत्यात आमच्याकडून. सो प्लीज आम्हाला सपोर्ट करा आणि असाच नवीन कुठच्या तरी व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तोपर्यंत शुभरात्री, बाय बाय.